सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर दगडफेकीची घटना ही राष्ट्राचा व हिंदूंचा अपमान करणारी घटना आहे. यातील आरोपीला तात्काळ अटक करून शिक्षा करावी, अन्यथा महाराष्ट्र पेटून उठेल असा इशारा देत येवल्यातील सकल हिंदू समाज यांच्या वतीने येवल्यातील विंचू चौफुली या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करत पाकिस्तानचा झेंडा फाडण्यात आला. यावेळी हा झेंडा पेटवत असताना पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. यावेळी या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. येवल्यातील सर्व हिंदू संघटना या ठिकाणी यावेळी उपस्थित होत्या. सुमारे अर्धा तास चाललेला रास्ता रोकोला पोलिसांच्या विनंतीनंतर मागे घेण्यात आले. यानंतर पोलीस उपाधीक्षक बाजीराव महाजन यांना लेखी निवेदन देण्यात आले व आरोपीला कठोर शिक्षेची मागणी करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर.
तो जिहादी प्रकार पुण्यामध्ये घडला हा महाराष्ट्रात पुन्हा घडू नये यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि ते निवेदन साहेब स्वीकारत आहे. इथं रस्ता रोकोही झाला. आम्हाला प्रशासनाला एक सूचना द्यायची, साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, हा भारत देश आहे आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जर असा होणार असेल तर या देशातील, या महाराष्ट्रातील एकही तरुण तो सहन करणार नाही. याच्या पुढे जर अशी जिहादी प्रवृत्ती जर बळावली त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल साहेब आणि कायदा सुव्यवस्था हा इथला सगळा तरुण हातात घेईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन करण्याचं इथं कोणाची क्षमता नाही साहेब. त्याच्यामुळं जो आरोपी आहे त्याच्यावर वा तो वेडा आहे, तो मतिमंद आहे, असं कोणतंही दयामाया न दाखवता त्याच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यावी.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.